हा यूट्यूब चॅनल आहे. तर आता ह्या ज्या गोष्टींमध्ये आम्ही जे देतो इथे फक्त तुम्हाला एक छोटे छोटे टिप्स दिलेले असतात फक्त, त्याच्यामध्ये आम्ही काही फार टाकत नाही.
हं. हो.
परंतु सगळ्यात जास्त शिकण्यासाठी आम्ही जो कोर्स तयार केला आहे त्याचा ऍक्सेस पूर्ण वेगळा असतो. म्हणजे तुम्ही जेव्हा कोर्स मेंबर होता तेव्हाच तो तुम्हाला मिळतो, सर्व लोकांना तो काही उपलब्ध करून दिलेला नसतो.
हं.
तर मी त्या कोर्स बद्दल तुम्हाला सांगतो आता. पहिलं जे असतं की आता तीन फीचर्स म्हणजे कोणकोणते दिले आहेत की तुम्ही आमचे हे तीन फीचर्स वापरले तर तुम्हाला प्रत्येक समस्येवर मात करता येऊ शकते. तुम्ही बागकामाबद्दल अधिक जास्तरित्या आणि सखोलतेने शिकू शकता.
हं.
याच्यामध्ये जे असतं की तुम्हाला ऑनलाईन सेशन दिले जातात दर आठवड्याला दोन वेळेस, म्हणजे आठवड्याला दोनदा, असं वर्षभरात एकशे चार ऑनलाईन सेशन होतात.
ओके.
त्याच्यामध्ये प्लांट वाईज शिकवलं जातं. जसं तुमची अडचण होती की तुम्हाला Home composting करण्यासाठी काही अडचण येते तर त्याच्याबद्दल दिलेले असतात.
हो.
कोणती झाडांना किती पाणी द्यायचं ह्या पाण्याच्या विषयी असतं, कुंड्या भरण्याविषयी असतं, असे काही मोडूल सेशन असतात. आणि दुसरं जे असतं की त्याच्यामध्ये तुम्हाला काही प्लांट वाईज पण शिकवलं जातं, म्हणजे खास करून मोगऱ्याबद्दल, कोरफडीबद्दल, कोथिंबीर लावायची असेल तर त्याच्याबद्दल. असे वर्षभरात एकशे चार ऑनलाईन सेशन होतात. आणि ज्यांना ऑनलाईन सेशनला येता येत नाही त्यांना आम्ही काय करतो की त्याचा रेकॉर्ड उपलब्ध करून देतो. तर तो रेकॉर्ड स्वरूपात असतो, तो डॅशबोर्ड मी तुम्हाला दाखवतो. आणि ह्या व्यतिरिक्त तिसरं जे फीचर्स दिलं जातं तुम्हाला twenty four by seven support दिला जातो, म्हणजे तुम्ही कधीही कॉल करू शकतात, विचारू शकता. तर हे आमचे दोन नंबर आहेत ऑफिशियल. जो आता आपण बोललो तो माझा पर्सनल नंबर होता.
हां.
हे ऑफिशियल कम्युनिकेशनसाठी याच्यावर फक्त कॉल करता येतो.
ओके.
आणि जो आम्ही सपोर्ट देतो ट्वेंटी फोर बाय सेवन, तर हा हा नंबर त्याच्यासाठी व्हॉट्सअप वगैरेसाठी, त्याच्यावर तुम्ही फोटो वगैरे पाठवू शकता. तर आता मी रेकॉर्ड कोर्स जो आहे तर ते तुम्हाला दाखवतो. याच्यामध्ये तुम्हाला एक छोटा बिगिनर्स कोर्स दिला जातो जेव्हा तुम्ही कोर्स मेंबर होतात. हं, अगदी आता सुरुवात करायची तर लगेच हे बघून तुम्ही दोन व्हिडिओ असतात ते बघून लगेच सुरुवात करू शकता. आणि मग त्यानंतर हा इयरली कोर्स असतो, म्हणजे सगळं जे काही डॉक्युमेंट आहे ते इथे होतं. तर आता याच्यामध्ये हे निळ्या अक्षरात जे दिसतात ते सगळे मॉड्यूल असतात.
ओके.
हे बघा, हे सगळे मॉड्यूल असतात आणि त्या मॉड्यूल अंतर्गत तुम्हाला व्हिडिओ दिलेले असतात.
हां.
तर आता हे पहिलं जे आहे की हा डॅशबोर्ड कसा वगैरे बघायचा त्याच्याबद्दल दिलेला आहे, किंवा काय आपल्याला कसा ऍक्सेस करता येतो, किंवा आतमध्ये काय काय आहे कसं बघत जायचं, हे सगळं जे डायरेक्ट लोक येतात त्यांच्यासाठी हे दिलेलं आहे.
हं.
मग त्यानंतर आम्ही जे पुढचं मॉड्यूल आहे की आमचं कामाची कोणकोणत्या माध्यमांनी दखल घेतली आहे, कसं कसं काम केलेलं आहे, तर हे सगळं याच्यामध्ये हिंदी मराठीमध्ये दिलेलं असतं. मग आम्ही आमचे वापरकर्ते याच्यामध्ये आम्ही ज्यांना ज्यांना सर्व्हिसेस दिल्या नाशिकमध्ये मागील तेवीस वर्ष, त्यांच्या घरच्या बागांविषयी इथे दिलेलं असतं की त्यांना काय अनुभव आले, त्यांना कशा भाज्या मिळत आहेत.
हं.
हे बघा, दोन इंच मातीमध्ये या सगळ्या प्रकारामध्ये आपण फक्त दोन इंच माती वापरतो, म्हणजे दहा टक्के माती वापरली जाते, माती जास्त वापरली जात नाही, कारण हे एक टेक्निक आहे पूर्ण.
ठीक.
आणि याच्यामध्ये मग इथून तुम्ही सुरुवात करू शकतात की आता मला सुरुवात करायची. शॉर्ट कोर्स जो तुम्ही पहिल्या फोल्डरमध्ये बघितलं ते इथे पण दिलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला एक फ्लो वाईज सगळं <clears throat> बघता येऊ शकतं. मग आपल्याला हे का करायचं सगळं, म्हणजे आवड आहे, हॉबी आहे म्हणून ठीक आहे, पण याच्या पलीकडे पण बऱ्याच गोष्टी असतात की ज्या आपल्याला निसर्गासाठी सुद्धा आपण एक प्रकारे कॉन्ट्रीब्युशन होत असतं याच्यामध्ये, किंवा भविष्यात आपण ॲज अ काही त्याच्याकडे बिझनेस म्हणून पण बघू शकतो. मग नंतर येतं फलम फुलम सब्जम मध्ये तुम्हाला वेगवेगळे कुंड्या कशा भरायच्या त्याच्याबद्दल माहिती दिलेली असते, किंवा तुमचं विंडो गार्डन असेल किंवा तुम्ही म्हणतायत की आमच्या अंगणात परसबाग तयार करायची, तर त्याच्याबद्दलच्या कुंड्या कशा भरायच्या, बेड कसे लावायचे, कोणतं मॉडेल आपल्याला स्वीकारता येईल, ते याच्याबद्दल सगळी माहिती याच्यामध्ये दिलेली असते.
हो.
मग याच्यामध्ये कोकोपीट का वापरू नये, त्याचे काही तोटे काय काय आहेत, हे सगळ्या गोष्टी त्याच्यात दिलेल्या असतात. पुढे जर जातं की तुम्हाला त्याच्यामध्ये कचरा व्यवस्थापनाविषयी बघा, <clears throat> आपण जे Home composting करतो तर त्याच्याविषयीचे काही मोड इथे मॉड्यूल पण दिले. आता जसं मागच्या एप्रिलमध्ये मागच्या वर्षी झालं होतं ते सगळं मिळतं. हा जो कोर्स आहे हा डिसेंबर बावीस पासून चालू झाला आहे जवळपास. तर तुम्हाला आज जेव्हा तुम्ही कोर्स मेंबर होतात तेव्हा तुम्हाला इथून मागचे सगळे सेशन बघायला मिळतात, ऍक्सेस करायला मिळतात.
ओके.
म्हणजे असं समजा की अठरा महिन्यांचा म्हणजे दीड वर्षाचा कोर्स तुम्हाला रेकॉर्ड स्वरूपात मिळतो आहे, आणि इथून पुढे एक वर्षाची मेंबरशिप म्हणजे इथून पुढे बारा महिने, असं अडीच वर्षाचा तुम्हाला संपूर्ण कोर्स त्याच्यामध्ये मिळतो. कोणतीही गोष्ट मिस होत नाही. जी काही तुम्हाला याच्यामध्ये कमतरता असेल, काही राहिलं असेल तर ते आपण पर्सनल कॉलमध्ये आपण ते सॉर्ट करतो. तर कचरा व्यवस्थापनात कोणकोणते मॉडेल असतात, कसं कशा पद्धतीने आपल्याला कचरा व्यवस्थापन करू शकतो, त्याच्याविषयी माहिती दिलेली असते. म्हणजे मॉड्यूलच होतात ऍक्च्युली. किंवा आता तुम्ही जे म्हणतायत की Home composting करताना मला काय काय अडचणी आल्या, हे सगळं कव्हर केलेलं असतं त्याच्यामध्ये.
ओके.
पण तरी काही गोष्टी राहिल्या असेल तर तुम्हाला त्या सांगितल्या जातात.
हं.
किंवा आता तुम्ही म्हणाल की माझ्या घरी जे जुनं घर आहे किंवा जिथे अंगणामध्ये जागा आहे तिथे आपण वेगळ्या प्रकारचा सेटअप कसा लावू शकतो Home composting साठी.
हां.
मग त्याच्यामध्ये पालापाचोळा येतो, त्याच्यामध्ये तुमचं किचन वेस्ट येतं, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यात कव्हर केल्या जातात. हे बघा, असं मोड आपल्याला दरवेळेस काय बाहेरूनच साधन आणायची गरज नाही, आपण घरच्या घरी पण साधनांमध्ये आपण कचरा त्याचं व्यवस्थापन करू शकतो. तर असे एवढे सगळे व्हिडिओ दिलेले असतात तुम्हाला, त्यातून बरंच काही शिकायला मिळतं. पुढचं जे सेशन असतं की बियाणांबद्दल असतं, की कोणतं बियाणं कसं लावायचं, कशी काळजी घ्यायची याच्याबद्दल दिलेलं असतं. त्याच्यानंतर खत निर्मिती, खत निर्मिती म्हणजे होम कंपोस्टिंगच्या पलीकडे पण वेगवेगळ्या खत निर्मिती आपण घरी करू शकतो, की जसं कंपोस्टिंग असेल, म्हणजे कंपोस्टिंग तुम्ही करतातच आहे, पण काही लोकांकडे जागा मोठी असेल, शेण गाई म्हशी असतील तर शेणखत कसं बनवायचं, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये दिलेल्या असतात.
हं. हो.
किंवा त्याचा वापर कसा करायचा, खताचा किती वापर करायचा, किती नाही करायचा, ह्या सगळ्या गोष्टी दिलेल्या असतात. लिक्विड खतं असतात की लिक्विड फर्टिलायझर कोणते तयार करायचे, कोणते करू शकतो, तर या सगळ्या गोष्टींची माहिती इथे प्रॅक्टिकल व्हिडिओ सहित दिलेली असते. कीड आणि कीड नियंत्रण म्हणजे आता कीड येते आपल्याकडे, आपण छोट्या छोट्या गोष्टी करतो, पण मुळात ती का येते, किडीचा स्वभाव कसा आहे याबद्दल सांगितलं जातं. त्याच्यामध्ये काही मॉड्यूल दिलेले आहेत. हे बघा, दोन मॉड्यूल झालेले आहेत, दोन व्हिडिओ आहेत, गोगलगाई विषयी दिलेला आहे. हे सगळं पाणी असतं, पाण्याचं व्यवस्थापन कसं करायचं, जसं तुमचे आता एक म्हणणं होतं की कोणती झाडं कमी पाण्यात येतील किंवा त्याची कुंडी कशी भरायची, या सगळ्या डिटेल्स मध्ये तुम्हाला याच्यामध्ये सांगितलेलं असतं, जेणेकरून तुम्हाला त्यातून आपापल्या घरी बाग फुलवता येऊ शकते.
हो हो.
मग बागेचं मेंटेनन्स कसं करायचं, बऱ्याच लोकांचा वेळ जातो, बाग म्हणत म्हटली की खूप वेळ जातो मेंटेन करायला, पण तसं काही नाहीये. प्रॉपर पद्धतीने जर आपण गार्डनिंग डेव्हलप केलं तर तुम्हाला कमी वेळामध्ये जास्त रिटर्न्स मिळू शकतील. बागेची देखभाल कशी करायची म्हणजे मेंटेनन्स कसं करायचं ते आता आपण बघितलं. हे बघा, तीन चार व्हिडिओ त्याच्यामध्ये दिलेले आहेत. <coughs> मग एकूणच बागकाम कसं शिकायचं म्हणजे तुम्ही माझ्याकडनं ट्वेंटी फोर बाय सेवन मार्गदर्शन मिळवू शकतात, रेकॉर्ड कोर्स बघू शकतात, ऑनलाईन सेशनला येऊ शकतो.
ओके.
पण एक गोष्ट जी असते की मला स्वतःहूनही <coughs> सॉरी हा मला स्वतःहूनही त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी शिकाव्या लागतात, तर ती शिकण्याची पद्धत कशी असावी हे सुद्धा त्यामध्ये शिकवलं जातं. मग याच्यामध्ये तुम्हाला हे वेगवेगळे ज्याला मॉड्यूल म्हणतो, आता दोन हजार तेवीस हे जे दिसतंय तुम्हाला, तर इथे मागच्या दोन हजार तेवीस मध्ये जेवढे सेशन झाले ते सगळे इथे रेकॉर्ड स्वरूपात दिलेले आहे, हं ज्याच्यामध्ये प्लांट वाईज असतं, प्रश्न उत्तर असतात.
हां.
शिवाय आता चोवीस मध्ये जे झालंय आता होतंय, तर चोवीसचे सुद्धा सगळे व्हिडिओ दिलेले आहेत की या दोन हजार आता चार ऑगस्टला जे झालं त्याबद्दल दिलेलं आहे, एकवीस जानेवारी पासून चालू झालं होतं तर ते त्याच्यात दिलेलं आहे, आणि हिंदीचे पण काही सेशन असतात. तर ह्या सगळ्या डिटेल्स आम्ही तुम्हाला अभ्यासाला दिलेला असतो, जेणेकरून तुमचा अभ्यास एक सखोलतेने व्हावा आणि त्याचं कायमस्वरूपी त्याचा उपयोग व्हावा तुम्हाला आयुष्यभर, हा त्याचा एक उद्देश असतो.
हं. त्या अभ्यासक्रमामध्ये इंडोर प्लांटचं पण सगळं सांगितलं जातं.
हो हो इंडोर प्लांट पण सांगितलं जातं, इंडोर प्लांट कव्हर केलेले असतात. मुळातच कोणती झाडांना किती पाणी पाहिजे, काय काळजी घ्यायची हे एकदा कळालं तुम्हाला की झाडं ऊन किती लागतं हे त्याबद्दल सांगितलं, किंवा स्पेशल तुमची काही रिक्वायरमेंट असेल तर आपण कॉलवरती ते सॉल्व्ह केलं पण जातं.
हां. हं.
म्हणजे तर याच्यामध्ये काय असतं की दर मंगळवारी आठवड्यातून दोनदा जे सेशन होतात त्याच्यामध्ये दर मंगळवारी रात्री आठ वाजता हिंदीमध्ये सेशन असतं, कारण आपलं भारतभरामध्ये पण कोर्स चालतो, आणि दर रविवारी रात्री नऊ वाजता असतो, तो मराठीमध्ये असतो.
हो.
तर तुम्हाला जे सगळे कोर्सेस रेकॉर्ड वगैरे दिले जातं ते मराठीच दिलं जातं, आणि निवडक जे इम्पॉर्टंट सेशन्स असतात जे तुम्ही येऊ शकला नाहीत म्हणजे किंवा सगळ्यांसाठी उपलब्ध करून दिले जातात ते हिंदीचे सेशन मराठीच्या डॅशबोर्डवर असतात. आणि याच्यामध्ये तीन ते चार महिन्याचं अंतर आहे, म्हणजे मराठी जो कोर्स आहे तो तीन महिने पुढे चालतो आणि हिंदीचा मागे चालतो, म्हणजे आपल्या मराठी माणसांना हिंदीमध्ये आल्यानंतर थोडी रिव्हिजन पण होऊ शकते. तर असं सगळं याच्यामध्ये इन्क्लूड असतं. तुम्ही ऑनलाईन सेशनला नाही आलात तरी त्याचं रेकॉर्ड तुम्हाला मिळून जातं, वर्षभरासाठी ऍक्सेस असतो. तुम्हाला आता प्रवेश घ्यायचा असेल तर मग त्याच्यानंतर गुगल फॉर्म तुम्हाला पाठवला जातो, तुम्ही तो भरून पाठवायचा. मग तुमचा ईमेल, तुमचा नंबर त्या वेबसाईट सोबत जोडला जातो, जेणेकरून तुम्हाला एक पासवर्ड जनरेट होतो. त्या पासवर्ड मधून तुम्ही मग पुढे जाऊन हे करू शकता, ऍक्सेस करू शकता.
हं.
असं सगळं आहे. तर तुम्हाला आता काही विचारायचं असेल तर विचारू शकता त्याच्याबद्दल.
नाही, माझं काही पर्याय खत नाही. आणि हा, तुम्ही गांडूळ शेती पण शिकवता का ह्याच्यात? खत.
हो, गांडूळ खत कसं बनवायचं शिकवतो. हो हो.
हं.
तुम्हाला तुमचं गावाकडे जी काही जागा आहे तिथे करायचंय का तुम्हाला?
नाही नाही, मी एक माझ्या माहितीसाठी म्हणून, कारण खूप गांडूळ खतचं असं ऐकलंय म्हणून म्हटलं, भविष्यात कुठे जागा भेटली तर आपलं करायला वगैरे असं म्हणून म्हटलं.
हा हा हा, नाही शिक हो, अगदी अगदी तुम्हाला मिळून जातं. कसं आहे, मुळात तुम्हाला आता समजा अशी काही इच्छा असेल की याच्यातून काही बिझनेस स्टार्ट करायचा, तर त्याच्याबद्दल मार्गदर्शन केलं जातं, कारण ते आपलं इन्क्लूडच असतं याच्यामध्ये.
हं.
आपल्याकडे बरीच गार्डनर लोक पण आहेत की जे लोकांना सर्व्हिसेस देत आहेत. मग आम्ही आमची कमिटमेंट असते की तुमचं उत्पन्न वाढेल.
हं.
आता इंडिव्हिज्युअल जे असतात ते स्वतःसाठी करतात ऍज अ हॉबी म्हणून याच्यामधून कोर्समध्ये येतात. पण काही लोक जे आहेत ते गार्डनर असतात किंवा नर्सरी असते, आम्ही त्यांना तसं मार्गदर्शन पण करतो ऍज अ बिझनेस म्हणून की तुम्ही यातून जे शिकून यातल्या कोणत्या ऍक्टिव्हिटी त्यांना करता येतील. आणि तुम्हालाही वाटलं समजा दोन चार महिन्यांनी असं वाटलं की मला स्वतःला यातली एखादी गोष्ट आता पुढे न्यायची आहे, व्यावसायिक पातळीवर असेल किंवा करून बघायचंय, तर तसं पण तुम्हाला त्याचं डिरेक्शन दिलं जातं, वेळोवेळी मदत केली जाते.
कोर्सची फी?
कोर्सची फी आता चार हजार आहे, ऑफर चालू आहे आता सध्या.
हं.
हम्म.
मग ऑफरमध्ये चार हजार आता ऍक्च्युली किती आहे?
अ, म्हणजे
आता ऑफर आहे म्हणून चार हजार का?
हो, आता चार हजार, आता ती चार हजार चारशे चौवेचाळीस होणार आहे.
हा.
हा, म्हणजे वाढणार आहे ऍक्च्युली. आता ही सहा सात महिन्यापासून आम्ही तसेच ठेवले. थोडं टेक्निकल त्याच्यामध्ये जी गोष्ट आम्ही अपग्रेड करतोय आता. आता आपल्याकडे वीस हजार लोक आहेत फक्त, म्हणजे वीस हजार लोकांना आपण अलाउड करू शकतो वेबसाईट वरती.
हं.
पण आता ते प्रमाण आम्हाला पंचवीस हजार किंवा छत्तीस हजार वाढवायचे पुढे जाऊन. तर ते एकदा वाढलं, टेक्निकल ती गोष्ट कंप्लीट झाली की याची फी वाढणार आहे, ते एवढ्या चार पाच दिवसात होईलच ती. आणि दुसरं असं आहे की आता वीस हजार असल्यामुळे काय होतं की रोज फक्त एक दोनच सीट रिकामी होतात, म्हणजे येणारी लोक भरपूर आहेत की आम्हाला घ्या म्हणून, पण कधी कधी ते देता येत नाही. म्हणून आम्ही काय केलं आता की तुमचे कॉल रजिस्टर करतो, म्हणजे तुम्हाला आधी कॉलवर बोलवतो, जी लोक खरोखर इंटरेस्टेड आहेत त्यांनाच आम्ही प्रवेश देतो, नाहीतर त्यांना प्रवेश देत नाही. कारण आजही बघा एकच सीट रिकामा आहे आणि अजून तीन कॉल बाकी आहेत. मग जो पहिले येईल बाकीचे कॉल मग उद्या जातात, कारण मागच्या वर्षी जो मनुष्य आलेला आहे त्याचं आज एक वर्ष पूर्ण होतं. म्हणजे तो एक तर त्याला दोन ऑप्शन असतात, एक तर तुम्ही लाईफ टाईम मध्ये या किंवा मग तुम्ही विड्रॉ व्हा, असं दोन असतं. तर काही लोक त्यातले आता लाईफ टाईम मध्ये होऊन गेली, त्यातलं एक सीट आता फक्त बाकी आहे की आता तुम्हाला इयरली मध्ये यायचं असेल तर येऊ शकता, तुमचा अभ्यासक्रम चालू चालू करू शकता, किंवा मग उद्या कदाचित सीट खाली झालं तर उद्या मिळू शकतं, नक्की सांगता येत नाही, कारण उद्याची येणारी लोक जुनी जे असतात ते आधी रिन्यू करून घेतात किंवा लाईफ टाईम मध्ये कन्वर्ट होतात. चालेल, मी तुम्हाला गुगल फॉर्म पाठवून ठेवतो. हं?
हम्म.
चालेल, काही विचारायचंय आणखी?
नाही नाही.
नाही, बरं.